नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर आपल्या कृषी मित्र श्रीधर या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागतच आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे आपल्या चॅनलवरती नवीन नवीन विषयावरती माहिती येत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे सोयाबीन चट्टे अवस्थेमध्ये कोणती फवारणी करावी, त्याबद्दल मी पूर्ण माहिती देणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. त्या अगोदर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन प्रेस करून ऑल करायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ चं नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे आपल्याला आपल्या चॅनलवरती सोयाबीनला व कपाशीला कोणती फवारणी मारावी, कपाशीला खत व्यवस्थापन कोणते करावे त्याबद्दल पूर्ण माहिती देत असतो. त्यामुळे मी आज आपल्याला सोयाबीन चट्ट्या अवस्थेमध्ये कोणती फवारणी करावी त्याबद्दल पूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, आपण फवारणी घेत असताना एक चांगल्या प्रकारे कीटकनाशक घेणे आवश्यकता असते. मित्रांनो, आपण फवारणी घेत असताना चट्ट्या अवस्थेमध्ये हे 15 ते 20 दिवस आळी येऊ नये म्हणून एक कीटकनाशक घेणे आवश्यक असते. त्यामध्ये आपल्याला बॅराझाईड हे कीटकनाशक घेणे आवश्यक असते, जेणेकरून 15 ते 20 दिवस आपल्या चट्ट्याचे रूपांतर शेंगामध्ये होईल तोपर्यंत आपल्या चट्ट्याला आळीचा प्रादुर्भाव होणार नाही. व त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला चट्ट्या अवस्थेमध्ये आपल्या पिकावरती बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे आपण BSF कंपनीचं पॉलिराम हे बुरशीनाशक घेणे आवश्यकता असते, जेणेकरून आपल्या पिकावरती बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही. व तसेच मित्रांनो, आपल्याला हे दोन कॉम्बिनेशन घेताना आपल्याला आपल्या चट्ट्याचं रूपांतर शेंगात लवकर होण्यासाठी व शेंगामध्ये दाणा सोयाबीनचा दाणा हे लवकरात लवकर मोठा होण्यासाठी आपल्याला झेब्रॅलिक ॲसिड 0.001% घेणे आवश्यकता असते, जेणेकरून आपल्याला चट्ट्याचं रूपांतर शेंगामध्ये होऊन शेंगातला हा सोयाबीनचा जो आपला दाणा असतो तो मोठा लवकरात लवकर झेब्रॅलिक ॲसिडने होतो व आपल्या सोयाबीन उत्पन्नात वाढ होते. त्यामुळे हे तीन कॉम्बिनेशन घेणे आवश्यक असते. त्या अगोदर तुम्हाला सांगतो, कपाशीला मावा थ्रिप्ससाठी कोणती फवारणी करावी हे त्याबद्दल मी पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकला आहे, तरी तो व्हिडिओ आपण मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. व सोयाबीनला तिसरी फवारणी कोणी केले नसेल तर शेतकरी सोयाबीनला तिसरी फवारणी कोणती करावी व फुल अवस्थेमध्ये कोणती फवारणी करावी त्याबद्दल पण व्हिडिओ टाकलेला आहे, तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. जे कोणी शेतकऱ्याचे फुलावस्थेमध्ये सोयाबीन असतील त्यांनी तो व्हिडिओ पाहून त्याप्रकारे आपल्या सोयाबीनला फवारणी करून घ्यावी. असे होते मित्रांनो चट्ट्या अवस्थेमध्ये फवारणी कोणती घ्यावी हे कॉम्बिनेशन. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.